नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेबाबत प्राथमिक अहवाल सादर करण्यात आला असून या अहवालावर सध्या कोणताही अंतिम निष्कर्ष काढणे योग्य ठरणार नाही अशी माहिती नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे मोहोळ म्हणाले सध्या प्राप्त झालेला अहवाल हा केवळ प्राथमिक स्वरूपाचा आहे अजूनही तपास सुरू आहे ए या प्रकरणात अत्यंत चांगलं काम केलेलं आहे पूर्वी जर एखाद्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला असता तर ब्लॅकबॉक्स तपासणीसाठी परदेशात पाठवावा लागायचा मात्र आता भारतातच ती सुविधा उपलब्ध झाली आहे केवळ एका दिवसात आम्ही ब्लॅकबॉक्स शोधून काढला ते पुढे म्हणाले ए आय बी ही एक स्वायत्त संस्था असून ती पूर्णपणे निष्पक्षपणे काम करत आहे त्यांनी सादर केलेला अहवाल प्राथमिक स्वरूपाचा असून सध्या त्यावर कोणताही ठाम निष्कर्ष देणं शक्य नाही अंतिम अहवाल आल्यानंतरच अधिकृत विधान करता येईल त्यांनी स्पष्ट केलं आहे की काही संभाषण आणि प्राथमिक निष्कर्ष समोर आलेले आहेत मात्र ते अंतिम नाहीत त्या संदर्भात अजून तपास आणि विश्लेषण सुरू आहे लोकसंध्येसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारसमुथा यांचा रिपोर्ट अंतिम अहवाल नाही अंतिम अहवाल असेल तर आपल्याला काहीतरी निष्कर्ष काढता येतो ह्याला आता निष्कर्ष काहीच काढता येणार ना, ना का आता हा प्राथमिक अहवाल आहे बघा वेळेच्या आधी एक महिन्याच्या आतमध्ये प्राथमिक अहवाल येतो हे आपल्या संस्थांचं यश आहे ए आय बीचं यश आहे की एका कमी वेळेमध्ये इतकी चौकशी ब्लॅकबॉक्स मिळवणं तिथला तुमचा वॉइस रेकॉर्डर आहे तो मिळवणं हे सोपं काम नव्हतं ज्या ठिकाणी खरं तर पाहिल्यानंतर लक्षात येतं जेव्हा आम्ही तिथं जागेवरती होतो हे सगळं शोधणं बघा असो शो, मागच्या काळामध्ये साधा हेलिकॉप्टरचा ॲक्सिडेंट जरी झाला देशामध्ये कुठे तरी ब्लॅकबॉक्स हा बाहेरच्या देशात पाठवायला लागायचा आता ते नाही होत आपल्याकडेच सगळं होतं आता आणि म्हणून मला असं वाटतं की थोडीशी काही ना काही एक ठोस माहितीच्या आधारेच मला असं वाटतं आपण सगळ्यांनी थोडी मला या सगळ्याची माझी विनंती आहे की आपण थोडंसं सहकार्य राहू आणि जे देशाच्या हिताचं आहे किंवा देशासाठी कुठल्याही पद्धतीचं आपल्या देशाच्या याला बाधा येणार नाही हिताला अशा पद्धतीनं सगळ्यांनी आपण काम करूया आपण आता हा माझं एवढंच शेवटी म्हणणं आहे की हा प्राथमिक अहवाल आहे अंतिम अहवाल यायचा आहे कधी याल ज्यावेळेला तुमच्याकडे फायनल रिपोर्ट ते फायनल रिपोर्ट नाही आहे हां फायनल रिपोर्ट नाही आहे तर हे प्राथमिक अहवाल आहे त्यामुळे आत्ता आए, ती माहिती आहे ती सगळ्यांसमोर आलेली आहे त्याच्यातनं निष्कर्ष काहीच काढू शकत नाही आपण जेव्हा निष्कर्ष काढायला आपल्याला अंतिम अहवालची वाट पाहावी लागेल बारा जून को अहमदाबाद मे जो हादसा हुआ था उसके तुरंत बाद एक ही दिन के अंदर ए आय बी के ने सभी ने मिलकर वहाँ जो काम किया तो एक ही दिन के अंदर हमें वहाँ पे ब्लैक बॉक्स मिला उसके बाद बाहर कहीं भेजने की उसको आवश्यकता नहीं थी उसको डिकोड करना उसमें से डेटा निकालना अभी हमारे ही देश में होता है पहले तो अगर कोई चॉपर का भी एक्सीडेंट होता था तो ब्लैक बॉक्स बाहर के देशों में भेजने की व्यवस्था थी क्योंकि वहाँ जाना पड़ता था लेकिन अब हमारे देश में ऐसे लैब बने हैं जहाँ इस ब्लैक बॉक्स का पूरी उसकी जांच हुई ए आई भी एक ऑटोनॉमस अथॉरिटी है बिना कोई इंटरफेरेंस के वो काम करती है उन्होंने जो रिपोर्ट पेश किया ये प्राइमरी रिपोर्ट है ये प्राथमिक रिपोर्ट है ये अंतिम रिपोर्ट नहीं है तो मुझे लगता है कि उसमें जो आया है कि वो तो सबके सामने है अभी भी वो ये सब घटनाएं जांच के दायरे में है तो फाइनल उस पर कुछ कमेंट करना अभी सही नहीं है ये उचित नहीं होगा फाइनल रिपोर्ट आने तक मेरी भी आपको सबको रिक्वेस्ट रहेगी कि फाइनल रिपोर्ट आने तक कोई भी निष्कर्ष हम ना निकले क्योंकि हम अगर कोई निष्कर्ष निकालते हैं तो उसके बहुत सारे अर्थ सामने आते हैं तो कोई निष्कर्ष ना निकाले यह भी मेरे आपसे सबसे रिक्वेस्ट है ये एडवांस लैब टेक्नोलॉजी के माध्यम से ब्लैक बॉक्स की जांच चल रही है और प्राइमरी रिपोर्ट के आधार पर अभी कुछ कहना मुझे लगता उचित नहीं होगा विमान अपघात प्रकरणी ज्या शक्यता वर्तवल्या जात म्हणजे अनेक गोष्टींच्या शक्यता वर्तवल्या जात होत्या आत्ता जो अहवाल हो आलेला आहे प्राथमिकदृष्ट्या काय दिसतंय त्याच्यामध्ये जो जे संभाषण दिसतंय त्याच्यामध्ये फ्युएलचा मुद्दा समोर आला आहे हा प्राथमिक अहवाल आहे ई आय बीनं खूप चांगलं काम याच्यामध्ये केलं बारा जूनला अपघात झाला आणि तेरा जूनला एका दिवसाच्या आतमध्ये ब्लॅक बॉक्स शोधण्यामध्ये यश आलं आणि त्यानंतर या आय बीच्या माध्यमातनं तो ब्लॅक बॉक्स जो हो, तो डिकोट केला गेला त्याचा फायनल डेटा त्याच्यातनं काढला गेला आणि गेले एक महिन्याच्या आतमध्येच त्याचा एक प्राथमिक अहवाल त्यांनी दिला आहे हा काही अंतिम अहवाल नाही आहे त्यामुळे आता त्याच्यामध्ये अधिक काही बोलण्यासारखं नाही पण जे काही संभाषण समोर आलं आहे जे काही त्याच्यामध्ये आत्ता प्राथमिक जी चर्चा झाली आहे किंवा अहवालात काय आलंय तर एआयबीचं हेच म्हणणं आहे की हा अंतिम रिपोर्ट नाही आहे अजून खूप काही त्याच्यामध्ये चौकशी बाकी आहे खूप काही गोष्टी पुढच्या चौकशीतनं समज येतील त्यामुळे या ही एक ऑटोनॉमस अथॉरिटी आहे त्यांच्या कामामध्ये कुठे इंटरफिअरन्स केला जात नाही त्यामुळे इंटरफेरन्स केला नाही म्हणून निष्पक्षपणे ते चौकशी करतायत मला एवढंच वाटतं की आज जगामध्ये आपले पायलट असतील क्रू असतील यांचं खूप चांगलं नाव आहे आणि त्यामुळे प्राथमिक याच्यात तर हे नक्की दिसतं की याच्यामध्ये काहीही असं वेगळं काही घडलं असं काही वाटत नाही पण तरीही मी हेच सांगेन की याच्यामध्ये विनाकारण काही वेळेला अशा बातम्या चालल्या जातात की ब्लॅकबॉक्स हा विदेशात जाणार विदेशामध्ये चौकशी केली जाणार त्याचं हे पण आत्मनिर्भर भारत यालाच आपण म्हणतो की आता कुठल्याही प्रकारे इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स असलेल्या लॅब्स आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यामुळे पूर्णपणे देशामध्येच त्याची या ब्लॅक बॉक्सची चौकशी झाली त्याच्यातला डेटा काढला गेला मला एवढंच म्हणायचं की कुठल्याही आधारे चुकीच्या विषयात इतका सेन्सिटिव्ह विषय आहे संवेदनशील विषय आहे थोडी आपण सगळ्यांनी पण काळजी घेऊया अजून बरंच काही पुढच्या अहवालात येईल पण माझा प्राथमिकच हा सगळा अहवाल आहे अंतिम अहवाल नाही काही ना बोलणं योग्य नाही पण पुढच्या काही काळामध्ये अजून त्याच्यातल्या सविस्तर माहिती आपल्या समोर येईल अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा